भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या प्रचारासाठी स्वतः काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले हे प्रचार करत आहे. काल त्यांनी गोंदिया तालुक्यातील दासगाव, रावणवाडी आणि खमारी, त्याचबरोबर गोंदिया शहराच्या मध्यभागी असलेल्या मामा चौक परिसरात प्रचार सभा घेत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर डॉक्टर प्रशांत पडोळेंशिवाय पर्याय नसल्याचं नानाभाऊ पटोले म्हणालेत. तर देशात सर्वत्र महागाई आणि बेरोजगारी पसरलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांचं जगणं देखील कठीण झालंय. देशात परिवर्तन करायचं असल्यानं काँग्रेस पक्षाचे हात मजबूत करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला दिल्लीत पाठवण्यासाठी आपलं मत मागायला मी आलो असल्याचं, त्यामुळे 19 एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या पंजा या चिन्हाचं बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना विजयी करावं असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले म्हणाले आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.